नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी mali sir Shree अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जी पोलीस भरतीची जी बॅच असणार आहे, स्पेशल पोलीस भरतीची जी बॅच आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात आहे. ऑफलाईन ही आपली वाशी आणि धाराशिव जिल्हा येथे आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जी पोलीस भरती असणार आहे तिचा सिलेबस असेल, पोलीस भरतीचा सिलेबस, SRPF चा सिलेबस एवं सगळ्या पोलीस भरतीमधले जे वेगवेगळे प्रकार आहेत त्याचे सगळ्यांचे सिलेबस असतील, मागील परीक्षेचे कट ऑफ असतील, त्याचबरोबर अभ्यासक्रम देऊन तुम्हाला बुक लिस्ट असेल, रेकॉर्डेड लेक्चर, लाईव्ह लेक्चर, एक वर्ष पूर्ण तुम्हाला सर्व लेक्चर पाहता येणार आहेत. PDF स्वरूपात तुम्हाला म्हणजे PDF स्वरूपात तुम्हाला नोट्स मिळतील. तज्ज्ञ मार्गदर्शक आहे. जवळपास <clears throat> 80 ते 100 पर्यंत तुम्हाला 100 गुणांचे सराव पेपर असणार आहेत. त्याचबरोबर घटक टेस्ट, मागील प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका, ओव्हरऑल परीक्षेच्या काळामध्ये लाईव्ह लेक्चर, रिव्हिजनचे सुद्धा तुम्हाला होणार आहे. तर अशा पद्धतीची ही जी बॅच आहे ही बॅच कशा पद्धतीने असणार आहे किंवा इव्हन तुम्हाला सिलेबस जरी पाहिजे असेल तर तुम्हाला ग्राउंडचं जे कट ऑफ कमी गोळा गेल्यानंतर किती मार्क पाहिजेत हे सगळं इन डिटेल्स मध्ये तुम्हाला भेटणार आहे. फक्त डेमो पाहण्यासाठी कुठले मार्गदर्शक, आमची जी टीम कशा पद्धतीने शिकवते यासाठी तुम्हाला 9403388249 या नंबरला व्हॉट्सअपला हाय करायचंय. लगेच हाय करा, लगेच तुम्हाला सर्व मटेरियल मिळेल. धन्यवाद.